सावनेर येथील मानकर पेट्रोल पंपाच्या मागे महालक्ष्मी नगर येथे गावंडे आणि कणोजे यांच्या घरामागील एका शेताला अचानक आग लागली. आग एवढी भयंकर होती की त्या शेतातील लांब वेडूची रांग जळाली. त्या आगीचा लपटा एवढा मोठा होता की आजूबाजूचे महिला, पुरुष लोक यांच्यामध्ये भीतीचं वातावरण दिसून आलं. यावेळी भूषण ढगे, रोशन ढगे, राहुल लोणकर, किरण कणोजे, चंद्रशेखर मानकर, प्रज्वल कापसे या मंडळींनी पुढाकार घेतला आणि सावनेर पोलीस स्टेशन आणि सावनेरचे सेवेकरी यांना मोबाईलद्वारे माहिती दिली. सेवेकरी ग्रुपचे ॲडमिन भाऊ भूषण भाऊ कुबडे यांनी सावनेर नगर परिषदचा अग्निशमन दलचे प्रभारी तुषार सुखदेवे यांना माहिती देऊन लवकरात लवकर गाडी पाठवायला सांगितली. सुखदेवे साहेबांनी स्वतः अग्निशमन दलाची गाडी घेऊन पोहोचले. तात्काळ आगीवर पाणी मारण्यासाठी उपक्रम आखला आणि आगीवर नियंत्रण आणले. त्यामुळे खूप मोठी हानी वाचली. नगर परिषद अग्निशमनचे fire officer Tushar Sukhdeve, fireman Shubham Golait, Kunal Bambal, Jitu Jivtode यांच्या प्रयत्नातून आगीवर नियंत्रित करण्यात आले. प्रतिनिधी Mangesh Urade, N T V news Marathi, Nagpur.